ओके. आमिर, हट, आमिर सर बाजूला.
कुणी कोणाला का कॉल केलेत म्हणून की या कार्यकर्त्यांना उचला, हे कार्यकर्ते असे असे इथं घोषणा देणार होतं आणि दानवे साहेबांच्या कार्यक्रमामध्ये निदर्शनं करणार आहेत म्हणून अशा घोषणा देणाऱ्या कोणत्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या किंवा खुद दानवे साहेबांनी त्यांना पोलीस प्रशासनांना सांगितलेलं आहे, तर कॉल हिस्ट्री सगळ्यांची चेक करावा.
अण्णा, काय मला सांगाल, कशामुळे तुम्हाला इकडे आणलेलं पोलिसांनी आणि का बरं आणलं?
आम्ही 4-5 जण आपल्या चमनवर आलो होतो आणि तिथं रावसाहेब पाटलाची सभा आहे असं माहीत पडलं. आम्ही हॉटेलवर चहा घेत होतो, जे महिला बाल रुग्णालय आहे त्याच्या बाजूला हॉटेलवर बसलेलो होतो. परंतु तिथल्या काही भाजप नेत्यांनी आम्हाला बघितलं आणि त्यांना वाटलं हे काहीतरी सभेत गोंधळ करतील, या अनुषंगाने त्यांनी पोलिसावर दबाव आणला आणि त्यांनी सांगितलं की यांना उचलून घेऊन जा, काही कुठाने करतील म्हणून. आणि माननीय PI साहेब, माने साहेब आमच्याकडे आले. मला म्हणे तुम्ही इथं कसं काय बसले? म्हणलं साहेब बसू नाही का, आम्ही काही गुन्हा केलेला आहे का, आम्ही काय दुसऱ्या देशातले काय, सभा ऐकू शकत नाही का? ते म्हणे नाही नाही तुम्हाला ऐकता येणार नाही, तुम्ही गाडीत बसा म्हणे. म्हणलं झालं काय, आम्ही काही करणार नाही, आम्ही काही घोषणा देणार नाही, काहीच करणार नाही. नाही म्हणे तुम्ही गाडीत बसा म्हणे, की तुमच्या जीवाला धोका आहे, असं आम्हाला उलटं बनवून आम्हाला पोलीस स्टेशनला आणलं. आणि नंतर लक्षात आलं आमच्या का हे राजकीय हेतुपोटी त्यांनी भाजपच्या लोकांचं ऐकून आम्हाला इथं स्थानबद्ध केलं, पोलीस स्टेशनला आणलेलं आहे. वास्तविक आम्ही कुठला निषेध किंवा कुठल्या घोषणासुद्धा दिल्या नाही. आम्ही आपले 4-5 जण मित्रमंडळी आम्ही चहा घेत होतो आणि निवांत बसलो होतो.
काय नाव नका?
जगन्नाथ कारभारी चव्हाण.